लोकसभा निवडणुकीत शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं दहा जागा लढवल्या. या दहा मतदारसंघात पवार गटाच्या तुतारी वाजविणारा माणूस या चिन्हासोबत निवडणूक आयोगाच्या तुतारी अर्थात ट्रम्पेट या चिन्हावर लढवलेल्या अपक्ष उमेदवारांना मिळालेली चार लाख बत्तीस हजार दोनशे अकरा मतं चकित करणारी आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर निवडणूक आयोगानं अजित पवार गटाला घड्याळ तर शरद पवार गटाला तुतारी वाजविणारा माणूस हे नवीन चिन्ह दिलं. पवार गटानं गावपाड्यावर तुतारी वाजवून या चिन्हाचा प्रसार केला. परंतु प्रत्यक्षात निवडणुकीत सर्वच मतदारसंघात तुतारी या शब्दानं पवार गटाची अडचण केल्याचं दिसून आलं. ट्रम्पेट हे ब्रिटिश वाद्य आहे. आपल्याकडचे वाजंत्री त्याला पिपाणी म्हणतात. निवडणूक आयोगानं या चिन्हाला तुतारी असं नाव दिलं. निवडणूक बॅलेट पेपरवर अपक्ष उमेदवारांच्या चिन्हासमोर तुतारी असाच उल्लेख केला. मतदानाच्या वेळी कोणत्या तुतारीसमोरचं बटन दाबायचं यावरून गोंधळ उडाल्याचं पवार गटाचं म्हणणं आहे. सातारा वगळता इतर आठ मतदारसंघात या पिपाणीवर मात करून पवार गटाचे उमेदवार विजयी झाले. अनेक ठिकाणी या चिन्हांवरून मतदारांमध्ये गोंधळ उडाल्याचं दिसलं. माढ्यातील न्यू राष्ट्रीय समाज पक्षाच्या रामचंद्र घुटुकडे यांना तुतारी चिन्ह दिलं. पवार गटाचे विजयी उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजपचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांचा एक लाख वीस हजार आठशे सदोतीस मतांनी पराभव केला. तुतारी चिन्ह घेऊन लढणारे घुटुकडे अठ्ठावन्न हजार चारशे एकवीस मतं घेऊन तिसऱ्या क्रमांकावर राहिले. घुटुकडे यांची मतं आपलीच असल्याचा मोहिते पाटलांचा दावा आहे. साताऱ्यात भाजपच्या उदयनराजे भोसले यांनी पवार गटाच्या शशिकांत शिंदे यांचा बत्तीस हजार सातशे एकाहत्तर मतांनी पराभव केला. तुतारी चिन्हावरचे अपक्ष उमेदवार संजय गाडे यांना सदोतीस हजार बासष्ट मतं मिळाली. गाडे यांच्यामुळं मतविभाजन झाल्याचं पवार गटाचं म्हणणं आहे. लोकसभा निवडणुकीत राज्यात आमची तुतारी वाजवणारा माणूस हे निवडणूक चिन्ह होतं, तर त्या चिन्हाशी काहीसं साम्य असलेलं पिपाणी देखील चिन्ह होतं. या दोन चिन्हातील गोंधळाचा फटका आम्हाला निवडणुकीत बसला. परिणामी पिपाणीला दीड लाख मतं गेली असून साताऱ्याची सीट पडल्यास हे चिन्हच कारणीभूत असल्याचं शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचं म्हणणं आहे. साताऱ्याची आमची जागा पंचेचाळीस हजारांनी पडली, यात सदोतीस हजार मतं पिपाणीला गेली आहेत, असं जयंत पाटील म्हणाले. बारामती बीडमध्ये ज्या अपक्ष उमेदवारांना निवडणूक आयोगानं पिपाणी चिन्ह दिलं त्या उमेदवारांना बहुजन समाज पक्षापेक्षाही अधिक मतं मिळाली. आम्ही भाषण करायचो, तुतारी चिन्ह सांगायचो, पण लोकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आणि तुतारी समजून अनेकांनी पिपाणीसमोर बटन दाबलं. याचा आम्हाला सर्वाधिक फटका बसला. मात्र ही बाब लक्षात आणून दिल्यानंतरही निवडणूक आयोगानं जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं, असा आरोप जयंत पाटील यांनी केलाय.
बारामती, शिरूर, अहमदनगर, रावेर, भिवंडी आणि वर्ध्यात तिसऱ्या चौथ्या क्रमांकावर नेमकं काय घडलं हे आता आपण जाणून घेऊयात. बारामती मतदारसंघात सोहेल शाह शेख चौदा हजार नऊशे सतरा मतं घेऊन चौथ्या क्रमांकावर आहेत. शिरूरमध्ये अपक्ष उमेदवार मनोहर वाडेकर यांनी अठ्ठावीस हजार तीनशे तीस मतं घेतली. ते मतदारसंघात तिसऱ्या क्रमांकावर राहिले. अहमदनगरमध्ये लोकसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवार मोहन आळेकर चौवेचाळीस हजार पाचशे सत्त्याण्णव मतं घेऊन तिसऱ्या क्रमांकावर आहेत. रावेरमध्ये एकनाथ साळुंके त्रेचाळीस हजार नऊशे ब्याऐंशी मतं घेऊन चौथ्या क्रमांकावर आहेत. भिवंडीत न्यू राष्ट्रीय समाज पक्षाच्या कांचन वखारे यांनी चोवीस हजार सहाशे पंचवीस मतं घेतली, त्या चौथ्या क्रमांकावर राहिल्या. आणि वर्ध्यात मोहन रायकवार वीस हजार सातशे पंच्याण्णव मतं घेऊन तिसऱ्या क्रमांकावर राहिले.